एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नगरपंचायत पेटवून देण्याचा उपोषणकर्त्याचा इशारा. नमस्कार, मी राम बेडकर, पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊयात उपोषणासंदर्भात. वैराग तालुका बार्शी जिल्हा सोलापूर येथे नगरपंचायत कामगारांना पंचवीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी कामावरून काढून टाकले म्हणून माजी तालुका पंचायत समिती सदस्य संपतराव दगडू धेंडेसह नगरपंचायत कामगार स्वप्नील चौधरी, सुनील बिरगे, दत्तात्रय घोडके, विक्रम दैटनकर, बाळासाहेब पांढरमिशे, लखन खांडेकर, शंकर ढेकळे हे सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी उपोषणास बसले असता दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नवव्या दिवशी सोलापूर जिल्हाधिकारी यांनी चौकशी आदेश देऊन योग्य ती कारवाई करण्यात यावी या आश्वासनानंतर उपोषण सोडण्यात आले होते. परंतु सदर प्रकरणी कोणत्याही प्रकारची चौकशी न झाल्याने माजी तालुका पंचायत समिती सदस्य संपतराव दगडू धेंडे हे कामगारांना कामावर रुजू करून घ्यावे व इतर उर्वरित कामगारांची चौकशी करून कारवाई करण्यात यावी याकरिता उपोषणास बसले आहेत. दिनांक अठरा जानेवारी दोन हजार बावीस पर्यंत जिल्हाधिकारी सोलापूर यांनी संबंधितावर कारवाई केली नाही तर दिनांक एकोणीस जानेवारी रोजी नगरपंचायत कार्यालय पेटवून देण्याचा गर्भित इशारा दिला आहे. पी एम न्यूजकरिता मी राम बीडकरसह मुख्य संपादक किशोर सोनवणे, संतनाथ नगरी, वैराग, जिल्हा सोलापूर.